साहित्य, शिक्षण आणि पर्यावरण क्षेत्रात अमूल्य योगदान देणारे अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांना यंदाचा पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा सन्मान मिळाल्यानंतर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे स्वतः त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. तिथे त्यांनी चितमपल्ली यांच्या कार्याचा गौरव करत त्यांचा सत्कार केला. चितमपल्ली यांचं कार्य खरंच प्रेरणादायक आहे. वनस्पती, प्राणी आणि पर्यावरण याबाबतची त्यांची संशोधनपर लिखाण आजही समाजासाठी दिशादर्शक ठरत आहेत. त्यांच्या लिखाणातून त्यांनी पर्यावरणाचं महत्त्व अधोरेखित केलंय. या छोटेखानी सत्कार सोहळ्याला सोलापूर शहर मध्याचे नूतन आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच अन्य अनेक मान्यवर उपस्थित होते. हा क्षण फक्त चितमपल्ली यांच्यासाठीच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यासाठीही अभिमानाचा ठरलाय. सत्कार सोहळ्यात पालकमंत्र्यांनी चितमपल्ली यांचं कौतुक करत अशा व्यक्तिमत्वांमुळे समाजाला दिशा मिळते, त्यांच्या विचारसरणीने तरुण पिढीला प्रेरणा मिळेल. चितमपल्ली यांचं आयुष्य म्हणजे निसर्गाशी नातं जोपासण्याचा उत्तम आदर्श आहे. त्यांचं कार्य फक्त पद्मश्री पुरस्कारापुरतं मर्यादित नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी एक अनमोल ठेवा असल्याचं पालकमंत्र्यांनी वक्तव्य केलं.
मी सगळ्यात पहिला अ, नाव पुन्हा मारुती चितमपल्ली साहेबांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे आणि ते सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. मी सगळ्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अ, मी त्यांना प्रत्यक्ष भेटून आता जाऊन मी त्यांचं अभिनंदन करणारच आहे, पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि या राज्याच्या जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.